शिवाजीराव आढळराव आणि आमदार दिलीप मोहिते यांच्यातील दुरावा बहुधा कमी झालेला पाहायला मिळतोय. आमदार दिलीप मोहिते यांच्या निवासस्थानी जाऊन शिवाजीराव आढळराव यांनी भेट घेतली. ह्या दोघांच्या भेटीमध्ये काय ठरलं याचा तपशील जरी मिळाला नसला तरी दोघांचं मनोमिलन झालंय असंच वाटतंय. शिवाजीराव आढळराव यांना राष्ट्रवादीत घेऊन जर उमेदवारी दिली तर मी घरी बसणं पसंत करील, अशी भूमिका आमदार दिलीप मोहिते यांची या अगोदर होती. परंतु आता मोहितेंच्या निवासस्थानी आढळराव आणि मोहिते यांच्यातील झालेलं मनोमिलन पाहता भविष्यकाळामध्ये दिलीप मोहिते यांच्यातील दुरावा, आढळरावांबद्दल असलेला राग कमी झाल्याचं पाहायला मिळू शकतं. शिवाजीराव आढळराव आणि दिलीप मोहिते लोकसभा निवडणुकीमध्ये एकत्र प्रचाराला फिरले तर नवल वाटायला नको अशीच परिस्थिती आहे. आमदार दिलीप मोहिते आणि शिवाजीराव आढळराव यांच्यामध्ये मोठा दुरावा होता, परंतु ह्या भेटीमुळं दुरावा कमी होऊ शकतो. Bureau report, Vighnahar Times, Rajgurunagar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.